एक प्रश्न एक गुण. 15% भाडेवाढ झाल्यामुळे 800 रुपये किमतीचे तिकीट आता नव्या दराने किती रुपयास पडेल? बघा मित्रांनो, या प्रश्नाचा अर्थ काय झाला, एखाद्या जागेवरून तुम्हाला एखाद्या जागेवर जायचं असेल तर तिकीट द्यावे लागते बाय बस किंवा ज्याने पण जातं ट्रेनने. तर तुमचं समजा 800 रुपयाचं तिकीट पडत आहे. आजच्या डेटला किती रुपये तिकीट आहे तुमचं? 800 रुपये. ठीक आहे. मग आता काय म्हणतात ते, आता भाडेवाढ होत आहे. भाडेवाढचा अर्थ काय मित्रांनो, 800 रुपये तर राहणारच आहे, कारण की भाडं जे नॉर्मल होतं ते आहे, पण याच्यात कशाची तरी भर पडणार आहे, कितीतरी रुपयाची ते आपल्याला माहीत नाही. तर यांचं म्हणणं काय की 15% भर पडत आहे. तर लक्षात घ्या, हे होते 100%. काय म्हणताय, हे 800 रुपये काय होते 100%. तर 800चे 15% ऑलरेडी 100% तुम्हाला पे करायचे, 100 अधिक हे 15% एक्स्ट्रा द्यावे लागतील. म्हणजेच काय झालं, ह्या 800 रुपयाचे 115% तुम्हाला शोधायचं आहे. समजलं का? 800 जे दिलेलं आहे याचे 115% बरोबर किती, समजलं का? फक्त हे इक्वेशन जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुमचा आन्सर भेटून गेलं. ठीक आहे, लक्षात आलं का मित्रांनो? मग आता इथे काय झालं, 800 चेचा अर्थ काय आहे मित्रांनो, गुणाकार 115 आणि टक्केचा अर्थ काय मित्रांनो, भागेला 100. आता इथे भागेला 100 का बरं यूज केलं, परत तेच बघा, इथे ऑप्शनमध्ये असं पर्सेंटेज दिलेलं आहे का, रुपयास पडेल, हे पर्सेंटेज आहे का, हे रुपीजमध्ये आहे. ठीक आहे, आता नव्या दराने किती रुपयास पडेल म्हणजे रुपीज आहे, हे टक्के दिलेले आहे का नाही, म्हणजेच आपल्याला हे टक्क्याचे चिन्ह गायब करायचं आहे, म्हणून आपण 1/100 बघा 0 0 कटला, हा 0 0 कटला, 8 गुणिला 115, 115 गुणिला 8 करा, 8 5 40 0, हातच्याला 1, 8 1 8, 9 10 11 12 2, हातच्याला 1, 8 1 8 9, 920, 920 रुपये तिकीट पडेल मित्रांनो. समजलं का? 920. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, जे 800 रुपये पहिले तिकीट होतं ना 800, आता याला 920 रुपये होण्यासाठी किती रुपये ॲड केले तर 800 120 रुपये ॲड केले, तेव्हा कुठे जाऊन 920 रुपये झाले. तर याचा अर्थ काय झाला, हे जे 120 रुपये काढले ना आपण, हे 120, हे काय झालं मित्रांनो, 800चे 15% झाले. 800 रुपयाचे 15% अमाऊंट म्हणजे 120 रुपये, एवढे रुपये फक्त तिकीट वाढलेलं आहे. हाच प्रश्न तुम्हाला या पद्धतीने पण परीक्षेत विचारू शकता. असा असा प्रश्न दिलेला आहे तर किती रुपयाने तिकीट वाढलं, समजलं का, किती रुपयाने तिकीट वाढले, तर ते जर विचारलं तर फक्त तुम्हाला उत्तर काय द्यायला लागेल, 120. समजलं का? याचं उत्तर 920 आहे. समजलं का मित्रांनो?